माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक निबंध लेखनाचा विषय अभ्यासणार आहोत. आजचा आपला निबंध लेखनाचा विषय आहे दप्तराचे आत्मकथन. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अभ्यासांच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या या आत्मकथनाला सुरुवात करूया. मी एक साधं दप्तर आहे, पण माझ्या आयुष्यात रोज नवीन गोष्टींची भर पडते. शाळेतील एका कोपऱ्यातून मी माझ्या प्रवासाला सुरुवात केली. माझं अस्तित्व मुलांच्या हातात आलं तेव्हा मला वाटलं की आता मी त्यांच्या शिक्षणाचा भाग होणार आहे. पण माझं आयुष्य त्याहीपेक्षा खूप गमतीशीर आहे. मीच आहे तुमचा ज्ञानाचा मित्र, माझ्या ओझ्यात दडला आहे तुमच्या प्रगतीचं अस्त्र. पहाटेचं उजाडतं आणि मी पाठीवर चढतो. पहिल्यांदा मुलं मला चाचपडत हाताळतात. माझ्या भरलेल्या पुस्तकांनी मला जाडजूड केलं, पण तरीही मला आनंद आहे, कारण मी ज्ञान पोहोचवतो. ओझं वाटलं तरी मी आहे ज्ञानाचा आधार, ओझं वाटलं तरी मी आहे ज्ञानाचा आधार. माझ्या पाठीवरच तयार होतं यशाचं स्वप्न साकार, माझ्या पाठीवरच होतं यशाचं स्वप्न साकार. माझं आयुष्य फक्त पुस्तकांपुरतंच मर्यादित नाही, तर मी विद्यार्थ्यांसाठी पाणी, डबा, पेन, कंपास सगळं सांभाळतो. पावसात भिजलेले वही जपतो, उन्हात तापलेली लोखंडी उन्हातानात पावसात त्यांच्या पुस्तकांना सांभाळतो. कधी कधी मुलं मला कुठेही फेकून देतात, मला आदळतात, मला खूप वाईट वाटतं, पण मी काही बोलत नाही. मी फक्त त्यांच्या यशासाठी हे सगळं सहन करतो. पण मला एक दुःख आहे, कधी कधी मुलं माझ्या अस्तित्वाचा आदर करत नाहीत, मला खेळण्यासारखं फेकतात, कधी गहाळ करतात, तर कधी माझं ओझं वाढवतच राहतात. त्यांना समजत नाही की दप्तर हे फक्त एक पिशवी, एक बॅग नाही, एक वस्त्र नाही, ते एक शिक्षणाचं एक सुंदर अशा प्रकारचं स्वप्न आहे. आता तुम्ही विचार करा, मी जर नसेल तर तुमचं शिक्षण पुढे कसं जाणार? ज्ञानरूपी खजिना नेण्यासाठी मीच त्या ज्ञानाचा वाहक आहे. म्हणून मला जपून ठेवा, माझा आदर करा. तुमच्या जीवनाच्या सुंदर प्रवासात मीच तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवणारा एक छोटा पण महत्वाचा भाग आहे. मी एक साधं दप्तर आहे, तरीही शिक्षणाचा महासागर आहे. धन्यवाद.